तर या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. मुंबईहून आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत जोडले गेले त्यांच्याकडून. अक्षय, आपण बघतोय अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे आणि एकीकडे जरी आपण बघितलं या घटनेला आदित्य ठाकरेंनी म्हटलं राजकीय रंग कुठे दिला जाणार नाहीये, तरी सुद्धा यात शिंदे गटाचे उपनेते ते त्यांचा देखील समावेश आहे, त्यांच्या मुलानं हा सगळा अपघात घडवून आणलेला आहे. काय सध्या प्रकरणातले अपडेट्स आहे, कुठपर्यंत कारवाई होते?
आपण जर बघितलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये राजेश शहा यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. पोलीस त्यांची चौकशी करतायत. त्यांचा मुलगा मिहीर शहा अद्याप देखील फरार आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्यासोबत जो चालक होता त्या चालकाला ताब्यात घेण्यात आलं आहे. सध्या मी या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी ही गाडी मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. वरळी पोलीस स्थानकाच्या परिसरामध्ये ही गाडी ठेवण्यात आलेली आहे आणि आपण बघतो या गाडीची जर परिस्थिती बघितली तर अत्यंत बिकट अशी परिस्थिती गाडीची आहे आणि यावरनं या गाडीच्या भीषण परिस्थितीवरनं हे आपल्याला स्पष्ट होतंय की हा अपघात किती भीषण अपघात होता. आणि नेमकं आता जे पोलिसांच्या तपासात समोर येतंय सौरभ, ते अत्यंत महत्त्वाची काही माहिती समोर येते आहे. जुहूच्या एका बारमध्ये जो मिहीर शाह आहे त्यांनी दारू प्यायला होता, त्याचं देखील एक बिल आता पोलिसांच्या हाती लागलेलं आहे. ते दारू प्यायल्यानंतर मिहीर आणि चालक गोरेगावला गेले. गोरेगावला गेल्यानंतर पुन्हा ते मरीन ड्राईव्ह परिसरात गेले आणि मरीन ड्राईव्ह परिसरातनं पहाटेच्या सुमारास परत येत असताना मिहीर गाडी चालवत होता, ड्रायव्हर शेजारी बसला होता आणि अशातच मिहीरच्या हातून हा अपघात घडला असं सांगितलं जात आहे. आणि यामध्ये आपण बघतोय प्रदीप नखवा आणि कावेरी नखवा हे ससून डॉकवरनं त्यांचा आज रविवार आहे आणि त्यासाठी त्यांचा मासे विक्रीचा व्यवसाय होता. ते गाडीवरनं दुचाकीवरनं मासे घेऊन परत येत होते आणि परत येत असताना पाठून आलेल्या या भरधाव या BMWनी त्यांना धडक दिली. ही धडक इतकी जबर होती की यामध्ये त्या महिलेला जवळपास हे महिला आणि प्रदीप नखवा आणि त्यांची पत्नी ते बोनेटवर उडाले. बोनेटवर उतरून पुन्हा त्यांनी ब्रेक दाबल्यानंतर ते बाजूला पडले आणि त्यानंतर पुन्हा यांनी कार चालकांनी पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना जी महिला होती कावेरी नाखवा यांची साडी या चाकामध्ये अडकली आणि जवळपास साधारण 3 किलोमीटर ही गाडी थांबली नाही आणि त्यामध्येच फरफटून कावेरी नाखवाचा मृत्यू झाला. आता मात्र आपण जर बघितलं तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपण काही गोष्टीकडे लक्ष देतोय की जे आपल्याला सांगितलं जातंय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ते पालघरचे उपनेते होते, मात्र याला राजकीय वळण लागू नये म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून जे स्टिकर होतं गाडीवरती पक्षाचं चिन्हाचं स्टिकर होतं ते काढून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर दुसरीकडे दोन्ही ठिकाणी पुढे आणि मागे नंबर प्लेट होत्या, या नंबर प्लेट काढण्यात आल्या आणि आपण बघतोय नंबर प्लेट काढून गाडीत ठेवण्यात आल्या. ही ती नंबर प्लेट आहे जी नंबर प्लेट कार चालवल्यानंतर आपल्या कारची माहिती कोणाला मिळू नये यासाठी खबरदारी घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचमुळं आता हा गुन्हा लपवण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जात होता आणि त्यामुळं पोलिसांकडनं या आरोपीला पकडून त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरतायत. मात्र पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. पोलिसांनी त्याच्या वडिलांना पकडलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे, चालकाला देखील ताब्यात घेतला आहे. मात्र मिहीर शहा जो स्वतः गाडी चालवत होता त्याला अद्याप ताब्यात घेण्यात आलेलं नाही. त्यामुळं पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करतायत. पोलिसांची काही पथकं रवाना झालं असल्याचंही कळतंय, मात्र त्यांना अजूनपर्यंत यश आलेलं नाही. मात्र आता सखोल चौकशी ड्रायव्हरची केली जाते की नेमकं अपघातानंतर त्याने या मिहीर शहाला कुठे सोडलं आणि कुठल्या दिशेने मिहीर शाह गेला याची चौकशी केली जाते आहे. सौरभ,
निश्चितच अक्षय, आणि याला जोडूनच अगदी एक शेवटचा प्रश्न, कारण अशा पद्धतीच्या जेव्हा केसेस असतात तेव्हा बऱ्याचदा ह्याला अल्पवयीन असल्याचा कुठेतरी रंग दिला जातो किंवा अँगल दिला जातो. ह्या प्रकरणात जर आपण बघितलं तर त्याचं नेमकं वय किती होतं हे आपल्याला कळू शकलंय?
अद्याप देखील पोलिसांकडनं कुठली अधिकृत माहिती देण्यात आली नाही. त्यामुळं मिहीर अल्पवयीन होता की प्रौढ होता याबाबत देखील माहिती पुढे आली नाही. मात्र आम्ही जे राजेश शहा यांचे काही निकटवर्तीय पालघर येथील आहे त्यांच्याकडनं माहिती घेतली, त्यावरनं असं कळतंय की मिहीर शहा हा अल्पवयीन नव्हता. मात्र हे पोलीस तपासातच निष्पन्न होणार की मिहीर शहा अल्पवयीन होता की नव्हता. आणि हे सगळं एकंदरीत अलीकडे दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा सौरभ यामध्ये हा उपस्थित होऊ शकतो, जर तो अल्पवयीन असेल आणि तो दारू प्यायलेला होता असं जर असेल तर मुंबईत देखील बार चालक आणि पब चालक यांच्यावरती पोलिसांचा धाक नाही का हाही प्रश्न उपस्थित होऊ शकतो. मात्र तो नंतरचा भाग आहे. सगळ्यात आधी मिहीरला ताब्यात घेणं, त्याची चौकशी करणं, त्याच्यावरती गुन्हा दाखल करणं, तो अल्पवयीन आहे की नाही हे तपासणं आणि यामध्ये तो दारू प्याला होता हे निष्पन्न करण्यासाठी त्याच्या रक्ताचे नमुने घेऊन त्याची चाचणी करणं आणि फॉरेन्सिक अहवाल आणणं हे अनेक तांत्रिक गोष्टींचे आव्हान मुंबई पोलिसांसमोर असणार आहे. त्यासाठी मिहीरला ताब्यात घेणं हे गरजेचं असणार आहे, कारण पुणे हिट अँड रन प्रकरणामध्ये आपण बघितलं होतं जो अल्पवयीन कार चालक होता याचे रक्ताचे नमुने बदलण्यात आले होते आणि त्यानंतर इतर अनेक बाबी घडल्या आणि आता आज पहाटे अपघात झालेला आहे. जर आज किंवा 2 दिवसात आरोपी सापडून आला नाही तर त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोलचं प्रमाण होतं की नव्हतं हे पोलिसांना सिद्ध करणं हे कठीण जाईल, कारण 48 तासानंतर आपल्या शरीरातील जे अल्कोहोलचं प्रमाण असतं हे कमी होत जातं आणि त्यामुळं ते सिद्ध करणं पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. यासाठी आरोपीच्या मुसक्या आवळणं हेच एक प्राथमिक आव्हान असणार आहे. पालघर पोलिसांना देखील मुंबई पोलिसांनी संपर्क साधला होता. गोरेगावला तो काही राहायचा असं सांगितलं जातं. गोरेगाव पोलीस देखील त्याचा शोध घेत आहेत. CCTVचा आधार देखील मुंबई पोलिसांच्या माध्यमातून घेतला जातो. आदित्य ठाकरेंनी या ठिकाणी येऊन भेट घेतलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही राजकीय दबाव या प्रकरणात होणार नाही अशी अपेक्षा आपण देखील करूयात. आणि आपण बघतोय की अपघात झाल्यानंतर पळ काढणे हा एक ट्रेंड सुरू झालेला आहे, त्यामुळे कुठेतरी हे थांबणं देखील गरजेचं आहे आणि या आरोपीला आता लवकरात लवकर ताब्यात घेऊन पोलिसांनी कठोर कारवाई केली पाहिजे, कारण दिवसेगणिक असे अपघात वाढतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. पुण्याची घटना ताजी असतानाच अशा प्रकारचं धाडस करणं याला फक्त आणि फक्त एक सौरभ उन्माद म्हणता येईल, बाकी काही नाही.
निश्चितच अक्षय, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोतच. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपल्या प्रतिनिधीने आता ज्या पद्धतीने ती संपूर्ण गाडी दाखवली त्यात आपल्याला स्पष्टपणे लक्षात येत होतं की अपघातानंतर ह्या गाडीची ओळख पटू नये आणि नागरिकांचा रोष ओढवला जाऊ नये म्हणून गाडीवरील लोगो काढून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसंच गाडीची ओळख लगेच पटली जाऊ नये म्हणून त्याची नंबर प्लेट सुद्धा तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. तरी देखील पोलिसांनी याचा शोध लावलेलाच आहे आणि संबंधितांवर गुन्हा दाखल केला आहे.